बातमी आहे जालन्यातून. Jalna एमआयडीसी मध्ये घटना घडलेली आहे, स्फोट झालेला आहे आणि या स्फोटात वीस जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. तर Jalna एमआयडीसी मध्ये ही घटना घडली आहे, त्या स्फोटात वीस जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. गजकेसरी स्टील कंपनीत हा भीषण स्फोट झालाय. तर चार ते पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची सुद्धा माहिती समोर येते.
गजकेसरी नावाची हे स्टील युनिट आहे एम I D C Jalna येथे. इथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उडला उडाला बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब वीस मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, सध्याची इथली स्थिती काय आहे?
नक्की जगदीश, जर पाहायला गेलं तर Jalna एमआयडीसी मधील हा प्रकार आहे. गजकेसरी स्टील कंपनीमध्ये जे आहे दुपारच्या वेळी जे आहे कामगार काम करत होते त्यावेळी त्या ठिकाणची भट्टी जी आहे स्टीलची त्यामध्ये जर पाहायला गेलं तर स्फोट झाला होता. त्या स्फोटमध्ये जवळ बावीस जण जे आहे ते गंभीररित्या भाजले गेल्याची घटना जी आहे ती घडली होती. यामधील सर्व जखमींना जे आहे ते तातडीने आता Jalna येथील काही ग्रामीण रुग्णालयात छत्रपती संभाजीनगर येथे तिघा जणांना ते आहे उपचारासाठी हलवलेलं आहे. या संपूर्ण उपचार जखमींवरती जे आहे ते सध्या प्राथमिक उपचार चालू आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन आणि विभागाचे अधिकारी जे आहेत त्या ठिकाणी पोहोचले होते. तात्काळ सर्व जखमींना जे आहे ते मदत कार्य मिळाले आणि तात्काळ तातडीने त्यांना उपचारासाठी देखील हलवण्यात आलेला. तर यात पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहे. जालन्यामध्ये जर पाहायला गेलं तर वारंवार या घटना होताना पाहायला मिळत आहे. गजकेसरी ही कंपनी जी आहे स्टील कंपनी आहे, या ठिकाणी लोखंडाची सळई जे बनत होती, मात्र त्या ठिकाणी जे आहे ते लोखंडाचं स्टीलचं पाणी करण्यात होतं. मात्र त्याच भट्टीमध्ये जे आहे स्फोट झाला होता आणि त्या भट्टीमध्ये असणारं पाणी जे आहे ते संपूर्ण परिसरात उडालं आणि त्यामध्ये तब्बल बावीस जण जे आहे ते गंभीररित्या भाजले गेलेले. तर पाच जणांची प्रकृती जी आहे ती यामध्ये जास्त भाजले गेल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. जगदीश,
दरम्यान एमआयडीसी मध्ये ही घटना घडलेली आहे, या कंपनीच्या आजूबाजूला कोणत्या प्रकारच्या कंपन्या आहेत?
नक्कीच त्या परिसर जर पाहायला गेलं संपूर्ण औद्योगिक क्षेत्र आहे आणि संपूर्ण स्टील कंपन्या त्या बाजूला आहेत.
जी
त्यामुळे आता प्रशासनाने या गोष्टीवर गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण वारंवार या घटना घडताना जालन्यामध्ये पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता इतर कंपन्यावरती कंपनीने संबंधित विभागाने जे आहे ते तातडीने पाहणी करून त्यांनाही स्टोक आदेश देण्याची गरज आहे.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.
क्षेत्रामध्ये जो आहे तो आज गजकेसरी या कंपनीमध्ये, स्टील कंपनीमध्ये स्फोट झाला आहे. या ठिकाणी तब्बल बावीस कामगार जे आहेत ते गंभीर ज- जखमी झालेले, भाजले गेलेले आहेत. दुपारी दोनच्या वेळी जो आहे तो स्फोट झाला होता आणि या घटनेची माहिती जी आहे ती स्थानिक प्रशासनाला मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्या संपूर्ण जखमीला जे आहे ते तातडीने रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवलं होते. जालना येथे वारंवार स्फोट जो आहे तो होताना आपल्या समोर आल्याचे पाहायला मिळत होते. आज देखील जे कामगार जे आहे ते स्टील कंपनीमध्ये काम करत होते. ही कंपनी जी आहे ती लोकांना वितळणे आणि त्या ठिकाणी सराईचं काम जे आहे ते होत असतं आणि त्यानंतर जे कामगार जे आहे ते या ठिकाणी काम करत होते. मात्र दुपारी जे आहे ते त्या भट्टीमध्ये जे आहे काहीतरी विषाणू पदार्थ जे आहे ते त्यामध्ये पडलं होतं आणि त्यानंतर स्फोट जो आहे तो झाला होता आणि या स्फोटमध्ये कंपनीमध्ये काम करा जवळ बावीस कामगार जे आहे ते गंभीररित्या भाजले गेलेले आहे. स्टीलचं पाणी जे आहे ते त्यांच्या अंगावरती उडवलं होतं आणि त्यामुळे हे संपूर्ण जे आहे ते भाजले गेलेले आहे. आता ही माहिती जी आहे ती प्रशासनाला मिळाली आहे. प्रशासनाने तात्काळ या संपूर्ण जखमींना जे आहे ते तातडीने आता उपचारासाठी हलवलं आहे. पुढील तपास जो आहे तो आता चंदनझारा पोलीस करताना पाहायला मिळत आहे. जालन्याहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.